बघा, आता या ठिकाणी आपण महोत्सव आणि परिषदा या ठिकाणी बघणार आहोत. ओके, महोत्सव आणि परिषदा याच्यावर एका दुसरा प्रश्न येऊ शकतो. म्हणजे कशावर विचारतात रे? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन याच्यावर विचारू शकतात की जे की 98 तालकटोरा स्टेडियम दिल्ली या ठिकाणी पार पडलेलं आहे. सरहद संस्था पुणे त्या ठिकाणी बोधचंद्र निर्मिती प्रसाद गवळी यांनी केली होती. ओके, आणि डॉक्टर तारा भवाळकर साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा कधी रे? 2025च्या अध्यक्ष असणार आहेत. आणि 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जो आहे अमळनेर जळगाव या ठिकाणी पार पडलं होतं, ते 2 ते 4 फेब्रुवारी 2024 रोजी. आता देखील फेब्रुवारीमध्येच असते, 25मध्ये वगैरे. डॉक्टर रवींद्र शोभने हे अध्यक्ष होते 97 अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे. आणि 98 जे होणार आहे, सॉरी हो झालेले म्हणले, सॉरी 98 जे आहे तालकटोरा स्टेडियम दिल्ली या ठिकाणी होणार आहे, ते 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष तारा भवाळकर आहेत. ह्या महिला आहेत, म्हणजे सहाव्या महिला ठरल्या आहेत की ही साहित्य संमेलनाच्या इतिहासामध्ये. याच्या अगोदर कुसुमावती देशपांडे होत्या, दुर्गा भागवत होत्या, शांता शेळके होत्या, विजया राजाध्यक्ष होत्या आणि डॉक्टर अरुणा ढेरे होते. आणि आता डॉक्टर तारा भवाळकर 2025मध्ये दिल्ली या ठिकाणी होणार. ओके, तर म्हणजे मला सांगायचं काय आहे बघा, लक्षात घ्या की या महोत्सवामध्ये किंवा परिषदांमध्ये किंवा संमेलनामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असेल किंवा नाट्य संमेलन असेल तर हे महत्त्वाचे आहे. त्याच्यावर एका दुसरा प्रश्न येऊ शकतो, ते मात्र लक्षात ठेवा. यावरील प्रश्नही आपला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, तर त्या दृष्टिकोनातून आपण बघूया. चला नेक्स्ट, 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कालावधी 2 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी 2024 दरम्यान अमळनेर जिल्हा जळगाव या ठिकाणी. कितवा आहे रे? 97 आहे. 98 कुठं म्हणलं सांगितलं तुम्हाला? दिल्ली या ठिकाणी. 98 दिल्ली या ठिकाणी पार पडलेला आहे, सॉरी पार पडणार आहे, बरोबर. दिल्ली या ठिकाणी कितवा आहे ते? 98 आहे. कधी? 2025मध्ये पार पडणार आहे. त्या ठिकाणी अध्यक्ष कोण असणार आहेत? तारा भवाळकर, तारा भवाळकर, तारा भवाळकर. ओके, असो. इथं अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने. ओके, रवींद्र शोभने. ठिकाण कुठं पार पडलं? अमळनेर जिल्हा जळगाव. हे महत्त्वाचे आहेत बरं का, लक्षात ठेवा. स्वागत अध्यक्ष गिरीश महाजनजी होते, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री. निमंत्रक अनिल पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री. प्रमुख संरक्षक किंवा सल्लागार गुलाबराव पाटील, पाणीपुरवठा मंत्री वगैरे. ओके, या तिन्हीपेक्षाही महत्त्वाचे आहेत वरचे जे काय आहेत. ओके, आणि हे कितवं आहे ते. त्याच्यानंतर बघा <clears throat> next point, अमळनेरला दुसऱ्यांदा साहित्य संमेलन होत आहे. यापूर्वी कृष्णाजी पांडुरंग कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली 1952मध्ये झालं होतं. जळगाव जिल्ह्यात पहिले साहित्य संमेलन 1936मध्ये झाले. माधव त्र्यंबक पटवर्धन उर्फ माधव जुलियन यांच्याकडे त्या संमेलनाचे अध्यक्ष होते त्यावेळेस. ओके, 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे दिल्ली येथे आयोजित 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी लोकसाहित्य व लोकसंस्कृतीच्या ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली.
21, 22, 23 फेब्रुवारीला दिल्लीत, म्हणजे 25मध्ये, 2025मध्ये हे 21, 22, 23 फेब्रुवारी 2025 रोजी दिल्लीमध्ये अरे हे अधिवेशन भरणार आहे, लक्षात ठेवा. या 98 आहे. आयोजक सरहद संस्था पुणे ही आहे. ओके. आणि या तारा भवाळकर कोण आहेत यांच्याबद्दल थोडीफार माहिती असली पाहिजे. ओके. या लोकसाहित्य आणि लोकसंस्कृतीच्या ज्येष्ठ अभ्यासक आणि संशोधक आहेत. 6 ऑक्टोबर 2024 रोजी नवी दिल्ली येथे होणाऱ्या 98व्या कितव्या रे 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्ष बनलेल्या आहेत. साहित्य संमेलनाच्या इतिहासात त्या बहुमान प्राप्त करणाऱ्या कितव्या महिला आहेत रे? सहाव्या महिला आहेत. कितव्या आहेत लक्षात ठेवा, सहाव्या महिला आहेत. याच्या अगोदर कोण होत्या? कुसुमावती देशपांडे, दुर्गा भागवतजी, शांता शेळकेजी, विजया राजाध्यक्षजी, डॉक्टर अरुणा <clears throat> ढेरेजी आणि या सहाव्या तारा भवाळकरजी. हे लक्षात ठेवा बरं का, तारा भवाळकरजी. ओके. आणि अजून काय लक्षात ठेवलं यांच्याबद्दल? हे 1958 ते 1979 या काळात माध्यमिक शिक्षक म्हणून त्यांनी कार्यरत होत्या. सांगली येथील चंपाबेन वालचंद शहा महाविद्यालयात त्यांनी पदवी पदव्युत्तर वर्गांना शिकवलेलं पण आहे. आणि पुण्यातील ललित कला आणि अकादमी येथे अतिथी प्राध्यापक म्हणूनही त्यांनी कार्यरत असलेले आहेत. कोणी? तारा भवाळकर वगैरे. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर साहित्य संमेलनाबद्दल पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 1878मध्ये, कुठं? 1878 पुणे या ठिकाणी, शहरात पुणे या ठिकाणी पार पडले आहे. संमेलनाचे अध्यक्ष त्यावेळेस <clears throat> न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे होते. पहिलं म्हणलात तर 1878 पुणे, महादेव गोविंद रानडे. आणि आताचे जर बघितलं लेटेस्टमधले तर 98 2025मध्ये पार पडणारे फेब्रुवारी 25 दिल्ली या ठिकाणी तारा भवाळकर. ओके, म्हणजे याच्या अगोदर दिल्लीला कधी भरलं होतं रे? दिल्लीमध्ये 1954मध्ये, 1994, 1954ला भरलं होतं. आणि यापूर्वी 54मध्ये लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीमध्ये साहित्य संमेलन झालं होतं. ओके, नंतर एकही मराठी साहित्य संमेलन मात्र दिल्लीमध्ये झालेलं नाही 54 नंतर, पण 54ला भरलेला आहे दिल्लीला, हे लक्षात ठेवा. कोण होतं त्यावेळेस? लक्ष्मण शास्त्री जोशी, लक्ष्मण शास्त्री जोशी. आता ठीक बघा, 97 2024मध्ये जळगाव या ठिकाणी रवींद्र शोभने होते अध्यक्ष. 96 वर्धा या ठिकाणी पार पडलं 2023मध्ये नरेंद्र चपळगावकर. आणि 95 2022 रोजी उदगीर या ठिकाणी पार पडलं, भारत सासने हे होते. आणि 94 2021 नाशिक या ठिकाणी जयंत नारळीकर हे अध्यक्ष होते. म्हणून 94 पासून 98 पण कधी मॅच the पेअरमध्ये विचारलं तर ते लक्षात यावं म्हणून सांगितलेलं आहे. ओके, आणि विश्व मराठी साहित्य संमेलन बघूया. शिवसंघ प्रतिष्ठानतर्फे 26 नोव्हेंबर 2023 रोजी दहावे, कितवे रे? दहावे विश्व मराठी साहित्य संमेलन लक्षद्वीपला आंतरराष्ट्रीय जहाजात घेण्यात येणार आहे. कुठं रे? आंतरराष्ट्रीय जहाजामध्ये घेण्यात येणार आहे. जगातील हे पहिलेच तरंगते साहित्य संमेलन ठरणार आहे. भारतीय सागरी सुरक्षा आणि जलवाहतूक या विश्व मराठी साहित्य संमेलनाचा विषय आहे. काय रे? भारतीय सागरी सुरक्षा व जलवाहतूक हा विषय असणार आहे. निवृत्त कमांडर अजय चिटणीस या संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड केली. कोणाची रे? विश्व मराठी साहित्य संमेलन कितवे? दहावे विश्व मराठी साहित्य संमेलन कुठं पार पडणार आहे? लक्षद्वीपला आंतरराष्ट्रीय जहाजामध्ये पार पडणार आहे आणि त्याचे अध्यक्ष अजय चिटणीस असणार आहेत. अजय चिटणीस असणार आहेत. ओके, त्यानंतर बघा मागील काही अधिवेशनं. तर पहिलं विश्व मराठी साहित्य संमेलन सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी पार पडलं. गंगाधर पानतावणे हे त्याचे अध्यक्ष होते. 2009 या ठिकाणी 9ला पार पडलं. आठवं 2018ला अबुधाबी या ठिकाणी पार पडलं. भूषण गोखले होते. करे 90 विश्व मराठी साहित्य संमेलन 2019मध्ये पार पडलं. <clears throat> कार्य अंकोरवाट कंबोडिया या ठिकाणी आणि देगलूरकर हे त्याचे अध्यक्ष होते. आणि 2023मध्ये दहावं पार पडलेला लक्षद्वीप या ठिकाणी भारत, अजय चिटणीस हे कार्य <clears throat> अध्यक्ष होते. त्यानंतर नेक्स्ट बघा, 100वे नाट्यसंमेलन. 100वे नाट्यसंमेलन जानेवारी 2024मध्ये पार पडलं. पिंपरी चिंचवड या ठिकाणी पार पडलं. पुणे, पिंपरी चिंचवड, बरोबर. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद ही आयोजक आहे. संमेलनाध्यक्ष डॉक्टर जब्बर पटेल आणि स्वागताध्यक्ष शरद पवारजी, मावळते अध्यक्ष प्रेमानंद गजबीजी. आणि लक्षात ठेवा, अरे स्वागताध्यक्ष कोण होते? शरद पवारजी. या कुठल्या 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे. त्यानंतर बघूया चला साहित्योत्सव, जगातील सर्वात मोठा साहित्यिक महोत्सव, कालावधी 11 ते 26 मार्च 2024 रोजी. आयोजक साहित्य अकादमी, ठिकाण नवी दिल्ली या ठिकाणी पार पडलं. साहित्य अकादमीला 70 वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून हा कार्य साहित्योत्सव घेण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा संसद खेल महाकुंभ 3 करे हे कधी? 5 मार्च 2024 रोजी लहनू क्रिकेट स्टेडियम बिलासपूर या ठिकाणी. उद्घाटक अनुराग सिंग ठाकूर, केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री यांनी काय केलेलं आहे? उद्घाटन केलं आहे. हा कार्यक्रम नरेंद्र मोदीच्या खेलोगे तो खरे खिलोगे पासून प्रेरित आहे, संसद खेल महाकुंभ. त्यानंतर नेक्स्ट बघा पोषण उत्सव, सेलिब्रेटिंग न्यूट्रिशन, कुठं पार पडला रे पोषण उत्सव? तर नवी दिल्ली या ठिकाणी पार पडला आहे फेब्रुवारी 2024मध्ये महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत. उद्देश चांगल्या पोषण वर्तनाला चालना देणे आणि चांगल्या पोषण पद्धतींना प्रोत्साहन देऊन कुपोषणाचा सामना करण्यासाठी भारताच्या चालू असलेल्या प्रयत्नावर प्रकाश टाकणे. या कार्यक्रमात दीनदयाळ संशोधन संस्थेने तयार केलेला पोषण उत्सव पुस्तकाचे प्रकाशन देखील करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट, भारत टेक्स 2024, देशातील सर्वात मोठे जागतिक वस्त्रोद्योग प्रदर्शन कुठं रे? नवी दिल्ली या ठिकाणी पार पडलं. 26 ते 29 फेब्रुवारी 2024 दरम्यान. सहभागी राज्य उत्तर प्रदेश, महाराष्ट्र. महाराष्ट्रही सहभागी झाले, लक्षात ठेवा. कार्य सहाय्यक भागीदार मध्य प्रदेश, गुजरात आणि तेलंगणा. उद्घाटक नरेंद्र मोदीजी होते आणि एक कार्य 11 टेक्स्टाईल एक्सपोर्ट प्रमोशन कौन्सिल संघाद्वारे आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर मोबाईल वर्ल्ड काँग्रेस कुठं पार पडली विचारता असं, कुठं पार पडली रे? बार्सिलोना, स्पेन या ठिकाणी पार पडलेले आहे. Okay, global system for <clears throat> mobile communication वगैरे असोसिएशन वगैरे. 1987मध्ये पहिल्यांदा ही परिषद पार पडली होती आणि 26 ते 29 फेब्रुवारी 2024 दरम्यान मोबाईल उद्योगासाठी जगातली सर्वात मोठी प्रदर्शन मोबाईल वर्ल्ड काँग्रेस स्पेन बार्सिलोना या ठिकाणी पार पडलेली आहे.
त्यानंतर रायसिना संवाद. रायसिना संवाद परराष्ट्र मंत्रालयाचा वार्षिक संवाद कार्यक्रम आहे. नवी दिल्ली या ठिकाणीच पार पडला आहे. तो 9वा आहे. ओके, आयोजक ऑब्झर्वेशन रिसर्च फाउंडेशन आहे. कुरियाकोस करे मित्सोटाकिस ग्रीसचे पंतप्रधान हे प्रमुख पाहुणे होते. भूराजकीय आणि भू अर्थशास्त्रावरील भारतीय प्रमुख परिषद पार पडलेली आहे. त्यानंतर महिला 20 परिषद. महिला 20 परिषद बघा, कालावधी 14 ते 16 जून 2023 दरम्यान महाबलीपुरम तमिळनाडू या ठिकाणी पार पडली. महिलांच्या नेतृत्वाखालील विकास परिवर्तन आणि भरभराटीसाठी ही महिला 20 परिषद पार पडली. कुठं पार पडली तेवढंच विचारतील. ईशान्य युवा महोत्सव नॉर्थ ईस्ट युथ फेस्टिवल 2024 सातवी आवृत्ती आहे. त्रिपुरा या ठिकाणी पार पडलं फेब्रुवारी 2024मध्ये. शुभंकर काय होतं? माकड. ओके, आयोजक युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय आहे. ओके, नेक्स्ट इंडस एक्स परिषद, इंडस एक्स इंडिया करे US defence acceleration ecosystem, ठिकाण नवी दिल्ली या ठिकाणी पार पडलेला आहे. ओके, आणि संरक्षण मंत्रालय आणि अमेरिकन संरक्षण विभाग हे आयोजक आहेत. उद्दिष्ट भारत आणि अमेरिका यांच्यातील धोरणात्मक तंत्रज्ञान भागीदारी आणि संरक्षण कार्य औद्योगिक सहकार्याला चालना देणे आहे. ओके, वर्ल्ड डिफेन्स शो दुसरी आवृत्ती रियाद सौदी अरेबिया या ठिकाणी पार पडलेला आहे. आयोजक General Authority of Military Industries हे पाडले करे यांनी पार या ठिकाणी पार पडलेलं आहे. सॉरी, आयोजक हे आहेत आणि भारताचे प्रतिनिधित्व अजय भट यांनी केले आहे. ठीक आहे. हिंदी महासागर परिषद कुठं पार पडली रे? पर्थ ऑस्ट्रेलिया या ठिकाणी पार पडली आहे. भारताचं प्रतिनिधित्व या ठिकाणी जयशंकर यांनी केले आहे. ही सातवी हिंदी महासागरीय परिषद होती. थीम स्थिर आणि शाश्वत हिंदी महासागर दिशेने असं याचं थीम आहे. मराठी तितुका मेळावा विश्व मराठी संमेलन 2024 आवृत्ती दुसरी होती. वाशी नवी मुंबई या ठिकाणी पार पडले हे. भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव विचारू शकतात. कारण इंडियन इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल 9वी आवृत्ती आहे. हे 17 ते 20 जानेवारी 2024 दरम्यान पार पडलं. फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी. सायन्स अँड टेक्नॉलॉजी पब्लिक करे आउटर रीच इन करे अमृत काल असं करे याची थीम होती. विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग आयोजक आहे. सहभागी देश 22 आहेत. महोत्सवाचा उद्देश विज्ञान तंत्रज्ञानाच्या सीमावर्ती क्षेत्रात भारताचा यशाचा उत्सव साजरा करणे आहे. ओके, आणि मध महोत्सव म्हणजे काय रे? हॉनी फेस्टिवल कुठं पार पडलं रे? कुठं पार पडलं हे? ठिकाण यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई. अरे उद्घाटक एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस. ओके, आणि महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ याचे आयोजक होते. मध उद्योगाची व्याप्ती वाढावी, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळावी आणि मधमाशा पालनाबाबत लोकांना माहिती मिळावी म्हणून मध महोत्सव साजरा करण्यात आलं. देशातील पहिले मध संचनालय महाबळेश्वर या ठिकाणी. देशातलं पहिलं मधाचं गाव मांघर महाबळेश्वर या ठिकाणी. देशातला मधाला सर्वात जास्त हमीभाव देणारं राज्य कोण आहे रे? महाराष्ट्र आहे बघा, लक्षात ठेवा. ओके, आणि महाराष्ट्र खादी व ग्रामोद्योग विभागाचा मधाचा ब्रँड मधुबन आहे, मधुबन. ओके, बघा आता <clears throat> अरे understanding of life long learning for all in society, Ullas ज्याला म्हणतो आपण, मेळा. ठिकाण राष्ट्रीय बालभवन दिल्ली, 6 ते 7 फेब्रुवारी 2024. शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग आयोजक आहे. उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत विविध राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय उपक्रम प्रदर्शित करण्यासाठी आयोजन करण्यात आले. मी फास्ट काय घेतो रे, तर याच्यावर असं काही जास्त प्रश्न विचारण्यासारखे नाहीत, जे की तुम्हाला मराठी साहित्य संमेलन इथे मात्र थोडंसं जास्त डीप बघितला तरी चालेल. ओके, तर त्यानंतर बघा, भारत सरकार 2030पर्यंत 100% साक्षरतेचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी 2022 ते 27 या कालावधीसाठी नवभारत साक्षरता कार्यक्रम किंवा न्यू इंडिया साक्षरता कार्यक्रम नावाची केंद्र पुरस्कृत योजना <clears throat> लागू केलेली आहे. कार्यक्रमाचं घोषवाक्य जन जन साक्षर, 15 वर्ष व त्याहून अधिक वयाच्या सर्व निरक्षरांसाठी लागू आहे. पोषण पंधरवडा, परखवाडा झाला, ठीक आहे, पंधरवडा, परखवाडा, पंधरवडा. कालावधी 9 ते 23 मार्च 2024 दरम्यान महिला व बाल विकास मंत्रालय. उद्दिष्ट पोषण आहार पद्धती आणि महिलांच्या आरोग्याविषयी जागरूकता तपासणं. 2018मध्ये पोषण अभियान सुरू केल्यापासून आयोजन केलेलं आहे. युवा भारती साहित्य संमेलन राज्यस्तरीय महिला पहिले युवा मराठी साहित्य संमेलन 28 जानेवारी 24 रोजी पुण्यात पार पडले. कुठं पार पडले रे? युवा पुण्यामध्ये पार पडले. पहिल्या युवा संमेलनाच्या अध्यक्षपदी राष्ट्रीय युवा साहित्य अकादमी पुरस्काराचे मानकरी लेखक नवनाथ गोरे यांची निवड करण्यात आली. Navnath Gore. Road to Paris 2024 राष्ट्रीय उत्तेजक विरोधी संस्थेने 9 फेब्रुवारी 2024, 9 फेब्रुवारी 2024 रोजी नवी दिल्ली येथे road to Paris 2024 championship clean sports and uniting for anti doping परिषदेचे आयोजन केले गेले होते. खजुराहो नृत्य महोत्सव, खजुराहो मध्य प्रदेश येथे प्रसिद्ध खजुराहो नृत्य महोत्सव त्याच्या 50व्या वर्षी साजरा करत आहे. म्हणजे कुठं पार पडले लक्षात ठेवा, कुठं रे? मध्य प्रदेश. पाचवा आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव कुठं पार पडला? कोलंबो. त्यानंतर वर्ल्ड वॉटर फोरम कालावधी 18 ते 25 मे 2024, आवृत्ती काय होतं रे? 10वी. ठिकाण बाली या ठिकाणी पार पडले. थीम वॉटर फॉर शेअर्ड <clears throat> करे प्रॉस्परिटी. जगातील जलपरिषद आयोजक आहे. ती दर 3 वर्षांनी आयोजन केलं जाते वर्ल्ड वॉटर फोरमचं. पहिली फोरम 97ला मराकेश मोरक्को या ठिकाणी पार पडले. 11वी फोरम सौदी अरेबिया या ठिकाणी प्रस्तावित आहे. जागतिक हायड्रोजन परिषद कुठं पार पडली विचारू शकतात बरं का, अरे रॉटरडॅम नेदरलँड या ठिकाणी. भारताने प्रथमच या स्पर्धेत स्वतःचा <clears throat> pavilion उभारला होता. भारताने 2030च्या अखेरीस 5 दशलक्ष टन ग्रीन हायड्रोजन उत्पादन क्षमता गाठण्याचे महत्त्वाकांक्षी लक्ष ठेवलेलं आहे. 2021मध्ये आयोजित COP26मध्ये भारताने महत्त्वाकांक्षी 5 भागाची पंचामृत प्रतिज्ञा जाहीर केली. त्यामध्ये 500 गिगावॅट गैर जीवाश्म वीज क्षमता गाठणे, सर्व ऊर्जा आवश्यकतेपैकी निम्मी ऊर्जा अक्षय ऊर्जेमधून निर्माण करणे आणि 2030पर्यंत उत्सर्जन 1 अब्ज टन कमी करणे याचा समावेश आहे. ओके, एकूणच भारताने GDPची उत्सर्जित तीव्रता 45% कमी करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. भारत 2070पर्यंत निव्वळ शून्य उत्सर्जन करण्याचं वचनबद्धता आहे.
पहिली DPI परिषद, DPI परिषद डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधावरील संयुक्त राष्ट्राची आंतरराष्ट्रीय परिषद आहे. ही पहिलीच आहे. कालावधी 25 ते 26 एप्रिल 2024 दरम्यान पार पडली, न्यूयॉर्क अमेरिका या ठिकाणी. नेतृत्व कोणी केलं रे याचं? पहिली DPIचं भारतानं केलेलं आहे. ओके. जागतिक ऊर्जा काँग्रेस कुठं पार पडली? रोटरडॅम, नेदरलँड या ठिकाणी. लोक आणि ग्रहासाठी ऊर्जेची पुनर्रचना करणं हे थीम आहे. 26वी करे जागतिक ऊर्जा काँग्रेस आहे. काही बाकी महत्त्वाचं नाही. चला करे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन करे याची मंत्र्याची बैठक अस्ताना कझाकस्तान या ठिकाणी पार पडले. गिरीश अरमाने भारताचे हे प्रतिनिधी होते. CDRIची 6वी परिषद अरे <clears throat> आपत्ती विरोधक काय याचे काही एवढं महत्त्वाचं नाही. ठिकाण भारत मंडपम या ठिकाणी पार पडलं. ठीक आहे. 77वी जागतिक आरोग्य सभा जिनिवा या ठिकाणी पार पडली. सर्वांसाठी आरोग्य हे थीम होतं. ठीक आहे. अणुऊर्जा शिखर परिषद कुठं पडली? ब्रुसेल्स या ठिकाणी पार पडली. आवृत्ती पहिली होती, लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी तिचं आयोजक होतं. जागतिक सहकारी परिषद नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली, लक्षात ठेवा. ओके, कधी? नोव्हेंबर 2024 रोजी. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद कुठं रे बाबा? ठिकाण जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर मुंबई या ठिकाणी पार पडली. 27वी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद कुठं पार पडली विचारू शकतात. ओके, ते आयोजक वगैरे काय असं विचारणार नाही, कुठं पार पडले तेच महत्त्वाचं आहे. 26वी ई गव्हर्नन्स परिषद इंदूर, मध्य प्रदेश. त्यानंतर अफगाणिस्तानवरील संयुक्त राष्ट्राची परिषद दोहा, कतार या ठिकाणी पार पडली. आंतरराष्ट्रीय कामगार परिषद जिनिवा या ठिकाणी पार पडली. जून 2025मध्ये होणार आहे. ओके, पुढील परिषद. आणि युक्रेनवरील शांतता शिखर परिषद कुठं पार पडली रे? <clears throat> बर्गेनस्टॉक रिसॉर्ट, स्वित्झर्लंड. ओके, या परिषदेत भारतासह 100हून अधिक देशाचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. भारताचे प्रतिनिधित्व पवन कपूर यांनी केले, लक्षात ठेवा. रशिया युक्रेन दरम्यान चालू असलेल्या संघर्षावर लक्ष देणं यासाठी युक्रेनवरील शांतता शिखर परिषद पार पडली होती. जागतिक धर्म परिषद शिकागो या ठिकाणी पार पडली, लक्षात ठेवा. आणि चर्चेतील महोत्सव आणि सण, जलीकट्टू महोत्सव तमिळनाडूचा आहे. माती करे नांगरंग महोत्सव माथोचा लडाखचा आहे. आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव बिकानेर राजस्थानचा आहे. गंगा सागर मेळा सागरद्वीप पश्चिम बंगालचा आहे. पोंगल सण तमिळनाडूचा आहे. तावी महोत्सव जम्मू काश्मीर करे <clears throat> रुसोमा संत्री महोत्सव नागालँड, कार्बी युवा महोत्सव दिफू, आट्टुकल पोंगल केरळ, करे त्रिशूलपुरम केरळ, <clears throat> कुंतडवर उत्सव तमिळनाडू, गुलाल गोटा राजस्थान, नौखाई महोत्सव ओडिशा, हरेला उत्सव उत्तराखंड, बैखो आसाम, ग्वाला सिक्कीम, हेमिम <clears throat> सेचू लडाख, मलबार नदी कोझिकोडे केरळ, खारची पूजा त्रिपुरा, धनुयात्रा महोत्सव ओडिशा, केर पूजा त्रिपुरा, भगोरिया मध्य प्रदेश, मेदाराम जत्रा तेलंगणा, फूलदेई उत्सव उत्तराखंड, मिथुन संक्रांती ओडिशा, हेमिस उत्सव लडाख, धिल्लो गोवा, बन्नी उत्सव आंध्र प्रदेश, निकई महोत्सव मणिपूर, काटीबी आसाम.
ओके, काही नाही बाकी. तर बघा, एवढ्या जरी गोष्टी यामध्ये बघितलात, सगळ्यात महत्त्वाचा भर कशावर द्याल रे या लेक्चरमध्ये, तर काय रे सुरुवातीच्या ज्या काही गोष्टी आहेत, मराठी साहित्य संमेलन जे आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन का रे कुठं पार पडलं आहे? 97 म्हणलात तर अमळनेर जळगाव, आणि आता 98 म्हणलात तर सरहद संस्था पुणे आयोजक आहे आणि ते कुठं पार पडणार आहे रे? दिल्ली या ठिकाणी पार पडणार आहे. डॉक्टर तारा भवाळकर हे का रे 98व्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत. त्याच्यावर जास्त भर दिला तर बेटर राहील. ओके, तर अशा प्रकारे आपण का रे हा जो काय परिषदा आणि जे काय महोत्सव आहेत हे आपण लेक्चर पूर्ण व्यवस्थित कव्हर केलं आहे. याच्या पलीकडं वेगळं काही करण्याची गरज नाही. धन्यवाद मित्रांनो.